नमस्कार, मी भालचंद्र होलम. गेली चार दिवसापासून वसई विरार नालासोपारामध्ये वेगळ्या प्रकारचं एक वातावरण निर्माण झालं होतं आणि भाजपची सत्ता आल्यानंतर विरोधकांनी जे आंदोलन चालू केलं होतं, एस टी पी प्लान आणि डम्पिंग ग्राउंड विषयी जो मुद्दा होता, दोन हजार सतराचा जो मुद्दा होता की जो महासभेमध्ये झालेला ठराव आणि यानंतर त्या कालावधीनंतर झालेली जी चर्चा आणि आता केलेला पाठपुरावा, या पाठपुराव्यानंतर कालच आम्ही सत्ताधारी जे आहेत आमदार राजन नाईक यांच्याशी आम्ही चर्चा केलं होतं. या चर्चेचं उत्तर आणि ज्यांनी कोणी पाप केले त्यांचं खापर त्यांच्यावरती नक्कीच फुटेल असं काल त्यांनी गेले चोवीस तासापूर्वीच सांगितलं होतं. आणि याचं उत्तर आपल्या अनुसूचित जाती जमातीचे जे सरचिटणीस आहेत ॲडव्होकेट सतीश भोंडवे साहेब हे तुम्हाला नक्कीच मुलाखत देऊन सांगतील. त्यांची मुलाखत रात्री झाल्यानंतर आज चोवीस तासानंतर असा रिझल्ट येतो आहे की उत्तराच्या तासामध्ये हे डम्पिंग ग्राउंड रद्द करण्यात आलेलं आहे आणि हे भाजपचं फार मोठं यश आहे. त्यामुळे कार्यकर्त्यांच्या मनामध्ये आज अशा प्रकारचं वातावरण निर्माण झालेलं आहे की आम्ही विकासाला मत दिलाय आणि विकास त्या पद्धतीने होत आहे. आमच्या समस्या ज्या काही आहेत ते नक्कीच त्याला मार्ग मिळणार आहेत. आम्ही निवडून दिलेले जे आमदार आहेत राजन नाईक हे आमच्या समस्यांकडे लक्ष देत आहेत. याविषयी आपल्याबरोबर चर्चा करणारे ॲडव्होकेट सतीश भोंडवे. सतीश भोंडवेंना विचारेन, कालचा जो मुद्दा होता आपण चांगल्या प्रकारचा मांडला होता, विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकली होती आणि आजचा जो आनंदाचं वातावरण आहे, सर्व भाजप कार्यकर्ते तुमच्या समोर उभे आहेत, काय सांगाल तुम्ही कालच्या विषयीचा?
सर्वप्रथम मी आपल्याला थोडं करेक्शन करतो की हा विषय विधिमंडळामध्ये उचलला नाहीये. हा विषय आमच्या आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या नोटीसमध्ये आणला गेला आणि त्यांच्यानंतर त्या नोटीसला त्यांनी रिमार्क केल्याच्या नंतर महापालिकेने प्रेस नोट काढून आज डम्पिंग आणि एस टी पी प्लांट हा रद्द करण्याचा आदेश केलेला आहे. वास्तविक आपण मी कालच आपल्याला आपल्याला सांगितलं होतं की आपलं सरकार आहे, केंद्रामध्ये भारतीय जनता पक्षाचं सरकार आहे, राज्यामध्ये भारतीय जनता पार्टी सरकार आहे आणि आज आमचे आमदार आहेत. आज आज सर्वसामान्य लोकांमध्ये जेव्हा तुम्ही जाल आणि त्यांना जर विचाराल तर तुम्हाला इझी ऍक्सेस असलेले आमदार या ठिकाणी आहेत. त्यामुळे डम्पिंगचा हा विषय होता. मी काल डंके के चोटवर सांगितलं होतं की डम्पिंग रद्द होणार, होणार आणि होणार, कारण आम्हाला माहिती आहे की आमचे आमदार किती संवेदनशील आहेत आणि त्यांचं काम करण्याची पद्धत काय आहे. त्यामुळे काल ज्या प्रधान सांगितलं होतं, ज्या लोकांनी या गोष्टीचा विरोध केला, विरोध करणं त्यांचं काम आहे, त्याच्यासाठी आम्ही काही बोलत नाहीये. परंतु आज लोकांना जे अपेक्षित होतं, जे काम गेल्या सदतीस पस्तीस वर्षापासून लोकांना विकास कामं हवी होती, त्या कामांना सुरुवात झालेली आहे. एस आर चे प्रोजेक्ट असतील, मेट्रो असेल, फ्लायओव्हरचे विषय असतील, हा तर डम्पिंग आणि हा विषय होताच, पण असे अनेक विषय तुम्ही आज पाहत असाल, न कळत असाल किंवा कळत असेल, लोकांना माहिती आहे. लोक आज बघतात आहेत की ज्या पद्धतीने आज आमदार आमचे काम करतात, दोन्ही आमदार वसईचे असतील, नालासोपाऱ्याचे असतील, त्या आमदारांचं काम करण्याची पद्धत वेगळी आहे आणि वसई विरारमध्ये एक वेगळा वसई विरार तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये बघायला मिळेल.
साहेब, आताच काही लोकांनी सांगितलं आहे की विरोधक जे आहेत ते प्रत्येकाच्या घरी जाऊन जाऊन सांगत होते, कारण हे पूर्व प्लॅनिंगने अशा पद्धतीने चाललं होतं का?
बघा कसं आहे, ज्या वेळेला अशा प्रकारचे मुद्दे येतात त्यावेळेला कुठेतरी राजकारण करण्याचा हेतू त्यांच्या मनामध्ये असतो आणि कुठला तरी विषय घेऊन ही सर्वसामान्य जनता आहे, या जनतेला आपण ज्या गोष्टी सांगाल त्या गोष्टी लोक समजतात. म्हणून आपल्याही माध्यमातून मी सांगतो की लोकांनीही बघितलं दोन चार दिवसापासून काय सुरू होतं. अरे भारतीय जनता पक्षाचं सरकार आहे, आता घाबरायची गरज नाही. तो पहिल्याचा वसई विरार नाहीये, हा वेगळा वसई विरार आहे. आमदार आमचे आलेले आहेत, आमदार लोकांचे आलेले आहेत, त्यामुळे आता लोकांनी घाबरायचं कारण नाहीये. असे काही विषय असतील, काही असतील, सरळ तुम्ही थेट आमदार कार्यालयामध्ये प्रश्न विचारू शकता. आज आमदार लोकांना कधीही भेटू शकतात. अशी परिस्थिती कधी होती का हो?
बरोबर.
आज ही परिस्थिती आहे कारण लोकांनी ज्यांना निवडून दिलंय हे लोकांसाठी निवडून आलेले आहे, हे आता स्पष्ट झालेलं आहे.
सर, काल रेल्वे स्टेशनच आमदार साहेबांबरोबर एक छोटा मुलाखत सांगितलं होतं, अ, ज्यांचं जे प- पाप आहे ते त्यांना रिटर्न मिळेलच आणि त्याचं गुड न्यूज पण आज तुम्हाला मिळाले काय? आमदार साहेबांचं चोवीस तासाच्या कामाचं काय सांगाल तुम्ही?
बघा, आम्ही सर्वप्रथम लोकांचं काम करण्यावर विश्वास ठेवतो. रेल्वेचा एकदम छोटा विषय होता, त्याची जी उंची आहे त्याच्यामध्ये डिफरन्स होता लोकांना जाण्या येण्याचा, पण एवढ्या छोट्या छोट्या गोष्टी आज आमदार बघतात आहेत. हेच वेगळापण आहे भारतीय जनता पक्षाचं काम करण्याची पद्धत. आज तुम्ही विचार करा, ज्या वेळेला आमदार स्वतःचा वेळ असताना देऊन त्या ठिकाणी त्या प्लॅटफॉर्मची हाईट मोजतात, ह्याच्यापेक्षा वेगळा अजून काय पाहिजे? मग तुम्ही विचार करा, येणाऱ्या काळामध्ये ज्यावेळेला महापालिकेमध्ये भारतीय जनता पक्षाची सत्ता येईल त्यावेळेला काय प्रकारचं काम आपल्याला पाहायला मिळेल हे मी तुम्हाला आपल्याच माध्यमातून सांगेन.
साहेब, ज्यांनी खरोखरच भाजपला वोटिंग केलेली आहे त्यांना काय विकासाबद्दल सांगाल तुम्ही?
बघा, आपण ज्या मतांनी लोकांनी निवडून दिलेलं आहे, आपण एक तर गोष्ट क्लिअर आहे की गेल्या सदतीस वर्षामध्ये या ठिकाणी एकाच पक्षाची सातत्याने सत्ता येत होती आणि आज केंद्रामध्ये दोन हजार चौदा पासून भारतीय जनता पक्षाची सत्ता आहे. महाराष्ट्रामध्ये आता आपले देवाभाऊ आलेले आहेत आणि ज्या वेळेला अशा प्रकारची सत्ता आज आपल्याकडे असताना तुम्ही मला सांगा वसई विरार कसा मागे राहील? वसई विरार दोनशे टक्के मागे राहणार नाही. वसई विरारमध्ये जे काम होणार आहे ही जनता आपल्या डोळ्यासनी बघणार आहे.
शंकरभाई, हिंदीत बोललं तरी चालेल.
हो.
आपले आपण काय सांगाल की कालचे जे चार दिवस तुम्ही व्यस्त होता, तुमच्या कार्यकर्त्यांचे तुम्हाला एकसारखे फोन येत होते आणि जे डम्पिंग ग्राउंड विषयी मुद्दा मांडला होता, लोक भयभीत झाले होते, खात पीत नव्हते, त्रासलेले होते, त्याविषयी काय सांगाल, तुम्हाला काय अनुभव आहे?
बहुत दुख के साथ मैं कहना चाहता हूं कि चार दिनों से जो यहाँ के हनुमान नगर रहवासियों का, ये चार सौ ग्यारह में रहने वाले हजारों परिवारों की जो स्थिति थी, उसकी जो परिकल्पना मैं आपको बता नहीं सकता। मैं खुद ऐसे दुखी था, जब मेरे को फोन आता था तो मैं क्या उनको बताऊं, क्या बोलूं, क्योंकि सब यही बोलते थे क्या होगा ये। मैंने उनसे पूछा कि ये आप लोगों को कहाँ से मालूम पड़ा है, कौन बोला है? बोलते हैं मैक में अनाउंस हुआ है ग्यारह बजे रात को कि आप लोग इस चार सौ ग्यारह में डंपिंग ग्राउंड आने वाला है, आप लोगों का घर टूट जाएगा, आप लोग रोड पे आ जाओगे। ये ऐसी जो है सो गंभीर जो है इस तरह की जो दुष्प्रचार उन्होंने किया था। और इतना ही नहीं, मैं आपको एक चीज बताता हूँ, कि एक कहावत है कि बोलते हैं ना कि पलट दे जो जहाजों को उसे तूफान कहते हैं, और तूफानों से जो टक्कर ले उसे राजन नाईक जी आमदार कहते हैं। आज मैं आपको बताऊं, आज मैं आपको एक चीज बता रहा हूँ, पैंतीस सालों में, उनतीस सालों से यहाँ रहता हूँ, यहाँ का रहवासी हूँ। आज जितने लोग अंदर हैं सब हमको जानते हैं, क्योंकि मुझे फोन भी करते हैं, डायरेक्ट भी जानते हैं, आप भी मुझे कई सालों से जानते हैं। मैं एक चीज आपको बता रहा हूँ कि पैंतीस सालों में इनके आमदार, खासदार, इनके नगर सेवक, एक सौ नौ नगर सेवक कभी भी जनता के पास नहीं गया। तीन महीने के अंदर हमारे आमदार कार्यालय से लोगों को फोन जाता है कि आपके एरिया की क्या समस्या है, और एक बार नहीं तीन तीन बार फोन जाता है कि आपके एरिया का समस्या है सर, क्या समस्या है बताइए। वहाँ नोट डाउन होता है और दूसरे तीसरे दिन उस समस्या का समाधान के लिए हमारे पास आदमी आते हैं, नगर पालिका के आदमी, बिजली डिपार्टमेंट के आदमी, और भी कई जो डिपार्टमेंट है उसका आदमी आते हैं और पूछा जाता है हर पब्लिक से। आज तक वो बोलते हैं ना डबल इंजन की जो सरकार है ना, आज लोगों को वसई विरार में भी दिख रहा है कि डबल इंजन की सरकार लाने से क्या फायदा होता है। हनुमान नगर के रहवासियों को, नालासोपारा पश्चिम के रहवासियों को, वसई विरार जिला के रहवासियों को दिख रहा
सर, आप अभी ही बोले कि अभी जो सुधारणा हुई है उसके बारे में महानगर पालिका सिर्फ कर्मचारी आप आके समस्या का जानकारी लेते हैं, तो ये जानकारी आपको महानगर पालिका के कर्मचारियों ने दिया था क्या कि यहाँ पे डंपिंग ग्राउंड होने वाला है, आपको घर खाली करना पड़ेगा, आपको तकलीफ होने वाला है, या कोई विरोधक लोगों ने किया था?
है। नहीं, पूर्व सत्ताधारी के जो नगर सेवक हैं, मेरे आंखों के सामने तीन दिन पहले हम संकट मोचन हनुमान मंदिर के सामने भागवत कथा से जो महिलाएं लोग इकट्ठा हुई उसको इकट्ठा कर लिया गया। प्री प्लानिंग था ये कि गुमराह फैलाओ यहाँ पे, क्योंकि वोट से तो जीते नहीं, पब्लिक ने उनको नकार दिया, क्योंकि पैंतीस सालों का डेवलपमेंट देखा कुछ नहीं हुई। यहाँ पे वसई विरार में गड्ढा खोद खोद के खोद खोद के एक ही चीज और अनियमित इमारतें यहाँ बनी है सौ, उन्हों उनके नगर सेवक एक फ्लैट के पीछे तीस तीस हजार रुपए। किस चार नगर सेवक का मैं नाम लिख के आपको दूंगा, कौन कौन से फ्लैट उनमें उनको मिला हुआ है, कौन कौन से बिल्डिंग में उन्होंने काम करवाने के बदले कहां कहां फ्लैट लिया है, सारा रिकॉर्ड डेटा मेरे पास है। और वही लोग अभी उस लोगों से जिनकी वोट से वो नगर सेवक बने थे, जिन उन्होंने नगर सेवक तो पब्लिक के वोट से ही बनता है ना साहब, उन पब्लिक के वोट से नगर सेवक बने थे, इतने साल राज किए, आज उनको गुमराह करके उनको दुखित कर रहे हैं। आज अगर दो तीन दिन के अंदर किसी का कुछ बीमार पड़ जाता, हार्ट अटैक हो जाता, बीपी हाई लो हो जाती, तो उस कोई गंभीर अवस्था में अगर उनकी मृत्यु हो जाता तो उसका जिम्मेदार कौन? ये सत्ताधारी पार्टी जो पहले थी वसई बहुजन विकास आघाड़ी, उनके जो नगर सेवक, मैं खुलेआम बोलता हूँ, मैं कुछ नहीं डरता किसी से, बहुजन विकास आघाड़ी के पूर्व नगर सेवकों ने ये दुष्प्रचार किया है, समझे कि नहीं? और उन्होंने ये घृणित, एक बोलते हैं ना कि एक अमानवीय इसको बोल सकते हैं, आदमी राजकरण करे लेकिन ऐसा राजकरण नहीं कि जिस जो पब्लिक के लिए हम यहाँ पे आज पब्लिक ही सब कुछ है, पब्लिक नहीं तो कुछ नहीं. आज उस पब्लिक को आप दुखी कर रहे हो, उसको दुख पहुंचा रहे हो. चार दिन से लोग खाना नहीं खाए, उसका पाप उनको लगेगा और महानगर पालिका के चुनाव में सफाया हो जाएगा.
जय श्री राम. सर, आप क्या बताएंगे कि आज भाजपा के माहौल में बहुत आनंद का वातावरण निर्माण हो गया है और डंपिंग ग्राउंड का आरक्षण हट गया है?
मैं बस इतना कहूँगा कि माननीय दोनों हमारे आमदार का अभिनंदन करता हूँ जनता की तरफ से. और जो शंकर जी ने बताया कि जो यहाँ के लोग तीन दिन से पीड़ा में थे, यहाँ के स्थानिक जो माजी नगर सेवक है, माजी सभापति है, जिन्होंने यहाँ के लोगों को गुमराह किया, इनके लिए काम तो कभी नहीं किया. पाँच साल जनता ने मौका दिया था नगर सेवक बना के, लेकिन पाँच साल तो घर पे सोए थे. जब काम करने का था तो काम नहीं किया. अभी गुमराह करने के लिए लोगों को आए हैं. ये जो तीन दिन में लोगों को पीड़ा दिया है, इसका जवाब इनको आने वाले महानगर पालिका में जनता जरूर देगी. धन्यवाद.
ये सारा अभी आपको जवाब तो मिल ही गया है. मैं एक ही शब्द में इसका एंड करता हूँ. इन्होंने इनके ही माध्यम से एक न्यूज आया था अभी कि चक्का जाम कर देंगे, तो अभी हमारे विधायक ने जनता के माध्यम से इनका चक्का जाम कर दिया और महानगर पालिका में इनको पूरी तरह से जवाब मिलेगा.
चक्का जामाची वार्ता करतात. आज त्यांच्या पक्षात स्वतःचे कार्यकर्ते ना पक्षाचं काम करत आहे ना लोकांना फक्त गुमराह करायचं काम करत चालू आहे बहुजन विकास आघाडीमध्ये. सध्याला त्यांच्याकडे काहीच लोक नाही, काही नाही, फक्त लोकांना फसवणार, लोकांना गोळा करणार आणि जनतेला कसं आपण आपल्या फेवरमध्ये घेऊन काहीतरी बोलून वेडावाकडा बोलून, पण काय पस्तीस वर्ष लोकांनी बघितले. म्हणून येणाऱ्या काळामध्ये लोकांना सगळ्यांना माहिती आहे की महानगरपालिकामध्ये काय होत आहे आणि
चक्का जामचा विषय जो काल पूर्व नगरसेवक यांनी जो केलेला आहे, ना भूतो ना भविष्य, महाराष्ट्रामध्ये असा कधी चक्काजाम झालेला नसेल. रेल्वे जाम करू, रस्ते जाम करू, हायवे जाम करू, असे जाम करणारे किती आले आणि किती गेले. आज आमच्या मायबाप जनतेने आज बहुजन विकास आघाडीचा पस्तीस वर्षाचा चक्काजाम केलेला आहे. यांचे डब्बे रुळावरून घसरलेले आहेत, त्यांचे डब्बे आता परत रुळावर कधी येणार नाहीत. कारण पस्तीस वर्ष यांनी जे हुकुमशाही केलेली आहे जी लोकांनी बघितलेली आहे. लोकांनी न बोलता जे कमळाला मतदान केलेलं आहे. यापुढे सुद्धा आमदार राजन नाईक साहेब, जसे आपले मुख्यमंत्री मोदी साहेब यांच्याच मोदी सरकारच इथे येणार, दुसरं इकडे कोणताही आता पर्याय राहिलेला नाहीये. याच्या पुढचा जो काही विकास होईल ते राजन आप्पांच्या माध्यमातून होईल. आता याच्या पुढे सुद्धा आम्ही जो विकास करणार आहे त्याच्या सुद्धा सेवा घ्यायला येणार आहेत. आज यांचं हॉस्पिटलचं जे आठवडा साईटला ओपनिंग झालेलं आहे त्या गोष्टीला सुद्धा सात महिने झाले, त्याची अजून सुद्धा वीट भरणी झालेली नाहीये. त्याच्यावर हे लोक बोलत नाही. लोकांना गुमराह करणं सोडा. याच्या पुढचा जो काही विकास होणार आहे तो आमच्या भाजपाच्या माध्यमातून होणार आहे. हे जनतेने आणि माझ्या मायबाप सरकारने माझ्या घास गाव हरित हरितवसी यांना मी हात जोडून विनंती करतो, कोणत्याही यांच्या भूलथापांना बळी पडू नका आणि यांचे पापाचं खापर लवकरच यांच्या डोक्यावर फोडल्याशिवाय आपण राहणार नाही. यांचे खरे चेहरे, यांचा खरा मुखवटा जनतेसमोर लवकरच आणू.
विषय नहीं मालूम है, मालूम तो बिल्कुल.
धन्यवाद.
तुला मात्र भाजपने आमदारांनी न सांगता त्यांना ते उत्तर दिलेलं आहे आज आणि अ- अशा प्रकारचं नालासोपारामध्ये चारशे अकरा मध्ये होणारं डम्पिंग ग्राउंड जे आहे त्याचं आरक्षण कॅन्सल झालं. कॅमेरामॅन रवी सर, भालचंद्र होलम, Prabhat Samachar.